नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत आणि तोंडली ही आरोग्यासाठी चांगली असतात, पोटासाठी सुद्धा चांगली असतात, त्यामुळे सर्वांनीच खायला पाहिजेत. आणि जर अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवली तर लहानांपासून मोठे सगळेच आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी ही तोंडली घेतलेली आहेत, ही मी अगोदरच स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. आता ही आपल्याला कट करून घ्यायची आहेत, तर अगोदरच आपल्याला ती धुवून घ्यायची आहेत. त्याच कट करताना आपल्याला देठाकडचा जो थोडासा भाग आहे तो कट करायचा आहे आणि त्यानंतर आपण याचे अगदी लहान लहान असे उभे तुकडे करून घेणार आहोत. उभे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही तोंडली जी आहे ती कट करून घेणार आहोत. तर ही थोडीशी आतमधून लालसर अशी निघत आहेत, कारण आणलेली 2-3 दिवस झाले होते, त्यामुळे थोडीशी लालसर झालेली आहे. तरीसुद्धा ह्याची भाजी जी आहे ती अगदी छान होते. आता सर्व तोंडली जी आहे ती मी अशा पद्धतीने उभे कट करून घेतलेली आहेत. आता आपण भाजी करूयात. तर भाजी करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये मोहरी घातली आहे, जिरं घातले आहे आणि त्यानंतर एक कांदा आपण मीडियम साईजचा बारीक कट करून घातलेला आहे. हा कांदा आपल्याला मस्त असा आता परतवून घ्यायचा आहे. तर हा कांदा या ठिकाणी हलकासा थोडासा परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा आणि हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये कांद्यासोबतच मस्त असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कढीपत्त्याची 7-8 पानं घातलेली आहेत. तर आता आपला कांदा जो आहे तो या ठिकाणी मस्त असा परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये आपण सुरुवातीला हळद घातलेली आहे, त्यानंतर लाल मिरची पावडर घालायची आहे. तर आपल्याला आवडीनुसार म्हणजे कितपत तिखट हवं आहे त्यानुसार घालायचे. तर मी या ठिकाणी 1.5 चमचा घातलेली आहे. धने पावडर घातलेली आहे आणि हे सर्व मसालेसुद्धा आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आता हे मसालेसुद्धा यामध्ये मस्त असे परतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जी कट करून ठेवलेली तोंडली आहे ती आपल्याला घालायची आहेत. तर ही सर्व तोंडली आपण याच्यामध्ये घातलेली आहेत. आता आपण लगेच याच्यामध्ये मीठ घालूयात चवीनुसार आणि मीठ घालून आपल्याला हे मस्त असं या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तोंडलीसुद्धा आपण याच्यामध्ये तेलावरती थोडीशी अशी सुरुवातीला परतवून घेऊयात आणि हलकीशी परतल्याच्या नंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालताच हे वाफेवरती आपण शिजवून घेणार आहोत. तर मी झाकण ठेवलं होतं आणि 2 मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा हे हलवून घेऊयात. तर आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे म्हणजे खाली चिटकत नाही आणि झाकण ठेवल्यामुळे मीठ टाकलेलं आहे याच्यामुळे याला पाणीसुद्धा सुटतं आणि आपल्याला वरून पाणी घालायची गरज पडत नाही. पाणी घालून भाजी करण्यापेक्षा जर आपण अशी भाजी केली तर ही भाजी जी आहे ती चवीला आणखी छान लागते. आता तोंडली जी आहे ती शिजलेली नाही, त्यामुळे आणखी आपण याच्यावरती झाकण ठेवलं होतं आणि पुन्हा आता आपण हे चेक करूयात. तर मस्त असं आता आपल्याला भाजी जी आहे ती दिसत आहे. छान असं तेलसुद्धा या भाजीला सुटलेलं आहे आणि तोंडलेसुद्धा आता शिजलेले आहेत. अगदी गाळसुद्धा आपल्याला करायचे नाही, परंतु कच्चीसुद्धा ठेवायचे नाहीत. आता छान शिजलेली आहेत. तर याच्यामध्ये आपण शेवटी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
आणि हे पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. यामुळे ह्या भाजीला आणखी छान अशी टेस्ट येते, खूप छान लागते. ही भाजी आपण मुलांना डब्यासाठी सुद्धा देऊ शकतो, खूप छान लागते आणि या पद्धतीने केली तर मुलांनासुद्धा आवडते. आता शेवटी आपण याच्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हे आपण मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी आपली चमचमीत आरोग्यदायी अशी तोंडलीची भाजी तयार आहे. गॅस बंद करूयात आणि आपण ही भाजी आता सर्व करूयात. तर मस्त अशी भाजी आपली टेस्टी तयार आहे. खायलासुद्धा तेवढीच अप्रतिम लागते, मस्त लागते. ही भाजी आपण टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकतो, कारण आपण सुकी भाजी बनवलेली आहे. त्याचबरोबर आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते, पोटासाठी पचनासाठी सुद्धा ही भाजी चांगली असते. तोंडली आरोग्यासाठी फायदेशीर असतात, त्यामुळे ही भाजी नक्की बनवा आणि अशा पद्धतीने जर बनवली तर सर्वजण आवडीने खातील. तर तुम्हाला आजची ही बनवलेली पद्धती भाजी बनवायची कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.